शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा allinoneforvi या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, संगीता बोलते कोल्हापूरवरून. आजच्या गणित या विषयाअंतर्गत आज आपण बघणार आहोत पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या. तर इथून मागील भागामध्ये आपण अपूर्णांक संख्या म्हणजे ज्या संख्या अपूर्णांक आहे आणि त्यांच्या छेद असमान आहेत अशा अपूर्णांक संख्या, छेद असमान असलेल्या संख्यांची बेरीज कशी करायची, त्यानंतर एका अपूर्णांकामध्ये जर पाड्यातील संख्या असेल तर त्यांची पुन्हा छेद समान कसा करायचा याविषयीची आपण गणितं बघितलेली आहे, उदाहरणे बघितलेली आहेत. त्यानंतर अतिसंक्षिप्त रूप म्हणजे काय हेही आपण पाहिलेलं आहे. तर आज आपण बघणार आहोत <clears throat> पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या. मग पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या कशा ओळखायच्या किंवा कशा समजल्या जातात? तर ज्या संख्या अपूर्णांक आणि पूर्ण अशा असतात, म्हणजे काय, एक पूर्ण संख्या असते आणि एक अपूर्ण असते. म्हणजे कसं की समजा मी एक इथे उदाहरणासह सांगितलं की 4.3 अंश छेद 5. काय सांगितलं? 4.3 अंश छेद 5. मग 4 ही पूर्ण संख्या आहे, 3 ही 3 अंश आणि छेद 5 ही अपूर्ण संख्या आहे, अपूर्णांक आहे, म्हणून याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक असं म्हणतात. मग हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या तयार कशी होते? तर आता 4.3 अंश छेद 5 ही संख्या कशी तयार झालेली आहे, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसा तयार झालेला आहे हे मी इथं सांगते. तर कसं गणित करायचं असतं, हे कसं ओळखायचं असतं? तर आता छेद आहे 5 आणि पूर्णांक संख्या आहे 4, यांचा गुणाकार करायचा. मग 4 पंचे 20 आणि त्यामध्ये अंश मिळवायचा. मग 20मध्ये 3 मिळवले, किती आले? 23. म्हणजे कुठला अपूर्णांक तयार झाला तर 23/5. कुठला अपूर्णांक तयार झाला? 23/5. म्हणजेच याचा पुन्हा आपण मी पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसा करायचा हे सांगते. 23 अंश छेद 5चा. तर काय करायचं, 5ने 23ला भाग द्यायचा, छेदानं भाग द्यायचा असतो अंशाला, हे सगळ्यांना माहीत झालंय आता. मग 23ला 5ने भाग जातो का? तर नाही. 5च्या पाड्यात 23 ही संख्या आहे का? नाही आहे. मग 5पेक्षा लहान संख्या, सॉरी 23पेक्षा लहान संख्या कोणती आहे 5च्या पाड्यात? तर 20 आहे.
मग 5 चौक 20, बाकी किती उरली? 3. मग 4 हा पूर्ण झाला, पूर्ण भाग झाला, म्हणून 4 ही पूर्ण संख्या झाली. आणि बाकी किती उरली? 3 उरली, म्हणून 3 हा अंश झाला आणि छेद आला 5. म्हणजेच कुठला पूर्णांक अपूर्णांक तयार झाला तर 4.3 अंश छेद 5. ओके, दुसरं उदाहरण बघूया. 37 छेद 4, 37 अंश छेद 4. बघा आता चाराच्या पाड्यामध्ये 37 आहेत का? नाही आहेत. मग 4 8 32, 4 9 36. कितीचा भाग गेला? 9चा. मग 9 ही पूर्णांक संख्या आली, 9 ही पूर्णांक संख्या आली आणि 1 ही बाकी उरली, 1 काय उरली? बाकी उरली. म्हणजेच इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांक काय तयार झाला? 9.1 छेद 4, 9.1 छेद 4 असा हा अपूर्णांक तयार झालेला आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार झालेला आहे. ह्याची टॅली जर करायची झाली की आपला पुन्हा उत्तर हे बरोबर आलं पाहिजे, तर मग कसं करायचं? छेदानं पूर्णांकाला भागायचं, सॉरी गुणायचं. 4 गुणिले 9, 9 चौक 36 अधिक 1 म्हणजे त्यामध्ये अंश मिळवायचा, अधिक 1 छेदस्थानी 4, म्हणजे 36 अधिक 1 37 छेद 4. म्हणजे अशी टॅली करायची असते, पडताळा करायचा असतो. पुन्हा आणखीन एक उदाहरण बघूया. 27 अंश छेद 27 अंश छेद, पुन्हा आपण 4 घेऊया किंवा 5 घेऊया. 27 अंश छेद 5, पाचाच्या पाड्यात 27 आहेत का? नाही आहे. मग पाचा पाचा 25, पूर्णांक आलं 5, बाकी उरली 2. मग आपला पूर्णांकयुक्त अपूर्णांक काय तयार झालेला आहे? 5.2 अंश छेद 5. लक्षात घ्या, 5.2 अंश छेद 5. बघा पुन्हा टॅली पडताळा करूया आपण. अंश छेदानं पूर्णांकाला गुणा, 5 गुणिले 5, 5 5 25 अधिक बाकी उरलेली 2 मिळवा 27, म्हणजे 27 छेद 5. म्हणजे अशा रीतीने पूर्णांक युक्त अपूर्णांक हे तयार करायचे असतात, किंवा पूर्णांक म्हणजे पूर्ण भाग गेलेला आणि अपूर्णांक म्हणजे जी बाकी उरली आणि छेद, अशा रीतीनं पूर्णांकयुक्त अपूर्णांक ह्या संख्या तयार केल्या जातात किंवा याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक असं म्हटलं जातं. आणखीन एखादं उदाहरण सांगते. समजा आपण 14 अंश छेद 5 घेतलं, 14 अंश छेद 5 घेतलं तर काय येणार? 5 एके 5, 5 दुने 10, मग 2.2 अंश छेद 5, 2.4 अंश छेद 5. काय आलं उत्तर आपलं? 2.4 अंश छेद 5, म्हणजेच 5 दुने 10 4 14, 14 छेद 5. म्हणजे अशा रीतीने पूर्णांकयुक्त अपूर्णांक अशा या संख्या तयार केल्या जातात, ओळखल्या जातात. सर्वांच्या लक्षात आलं असेल. Thank you.